मॉर्निंग, शुभ सकाळ सगळ्यांना. थांबा, रेशमाची मज्जा करतो. रेशमा कुठे गेली बरं? अयो, इथं तर कोणीच नाही. मला झालाय जरा उशीर उठायला, पण असं ठीक आहे. जातो, रेशमाची मज्जा अशी करतो, फक्त बघा आता तुम्ही. का काय?
काय नाही, आली पूजा करून देव बाप्पा.
देवाची पूजा केली?
हा, तेरवाळीच आपली सकाळ सकाळ एकादशी आहे आज.
असं काय? बरं, देव आहे का?
मग देव नसल्यावर माणसं जगते नाही का?
कसली एकादशी?
आज या पंधरवाडी.
असं आहे. पंधरवाडी कमन असते एकादशी?
कमन असते, पांडुरंगाची एकादश आहे यांना.
असं आहे होय.
हा, पांडुरंगाची एकादश 15 दिवसाला असते.
असं आहे. पण देव आहे कशा म्हणून?
कशानं म्हणजे मग फिरती मी आपली जगली असते का एवढी?
काय मग कधी कधी लय मोठा प्रश्न पडतोय.
कशाचा पडतो?
देव आहे तर मग असं का?
कसं देव नसल्यावर माणसंच जगायची नाही ते कुणीच.
अगं तसं असतं काय?
तसं असतं का म्हणजे मानव देवाने तयार केला आणि मानव निघाला माणसाच्या पुढचा.
असं आहे.
हो, विद्या दिली माणसाला आणि माणूस निघाला देवाच्या पुढचा.
बर. असं झालंय का?
देव बसलाय चिडीचिप.
असं आहे का?
मग त्याच्यामुळं काय होतंय?
काय?
प्रश्न मानवाला पडलाय की देव आहे का नाहीच. मग आता काय देवाने माणसात येऊन वावराव का?
बरं, असं देवा बोलायचं म्हणलं तास जाईल आई. चला, सकाळ सकाळ देवाचा चांगला विषय निघाला. नाही हाय का देव हाय का कमेंट करून सांगा बरं. काय माहिती नाही मला बी. विषय काय घ्यायचा होता नाही, विषय काय निघालाय. देवाची आई पूजा करून आलो. अगं रेशमा, सकाळ सकाळ तू काय करते इकडे? हं? काय म्हण करती?
रोजच म्हण.
होय, तुला माहिती का तुझा कालचा व्हिडिओ भलताच व्हायरल?
हो, होणार की.
होय, तुझा कालचा व्हिडिओ म्हणून.
कसला?
ते आपण गार्डन मध्ये नाचलेलो आहे.
हा, मग काय करू म्हण आता?
हा. तो सांगाय आलं तुला तर चांगल्या गत. मी झोपेतनं उठून बघतोय तो 1 मिलियन पार.
हो की.
आग हा तर मी तर चकारले ती कमेंट बघून.
एवढं नका करत जाऊ तुम्ही.
शेअर बघून. अगं खरं तर काय चेष्टा करते काय माणूस तुझी?
मी म्हणलंय का काय?
भलताच व्हायरल झालाय म्हणून कशी हसते.
लय अवघड खेळ आहे.
अगं अवघडचं काय विषय सांगतय माणूस काय करते?
धार काढायची आहे.
गायची होय? हं.
तुला इथून गेली असं.
होय रेश्मा, देव आहे का ह्या जगात?
मला नाही माहित, तुम्हालाच माहिती असेल.
हा?
तुम्हालाच माहिती असेल.
तुझं काय म्हणणं आहे सांग. आईचं म्हणणं आहे देव आहे.
पाणी तापले, घ्या करून होतं.
हे काय करायचे, मी पारस आहे म्हणून तोंड दावा नाही.
लय कडक तापलंय अरे.
तपलंय.
परत भरावं लागते ना बोरकुंड.
करतो करतो, थांब.
बुरकुंडच नाही.
हाय ते की पलीकडे.
नाही नाही.
आता बरी ती जीव. बरं तू बुरकुंड तेवढी काम कर तेवढं.
बर.
आव, तेवढं काम कर.
होय बर. बर.
बुरकुंड बर.
होय रेश्मा.
औ.
तपले काय ना?
लय पान टाकलंय हो.
किती दूध जाते आपलं?
10 लिटर.
गाय 10 लिटर देते, बरं देते.
10 लिटरची केटली ती.
होय का? बरं. बरं, रेश्माचं चाललंय काम. सकाळ सकाळ बाद झाली एवढंच असं नाही.